नमस्कार, हरिओम माझ्या सर्व प्रिय मित्र आणि मैत्रिणींना. आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये खूप व्यस्त असतो आणि आपल्या आरोग्याकडे लक्ष देत नाही. योग्य मार्गदर्शनाखाली आपण योगासनांचा नियमित सराव करून आपल्या एकंदर आरोग्य सुधारण्यासाठी लक्ष देऊन एक छोटेसे पाऊल उचलूया. योग ही अत्यंत जुनी पद्धत आहे, ज्याद्वारे आपल्याला मानसिक आणि शारीरिक आरोग्य सुधारण्यासाठी प्रोत्साहन मिळते. अभ्यासकांनी निरोगीपणा, मानसिक तणाव, झोप व्यवस्थापन, तणाव व्यवस्थापन, संतुलन, निरोगी खाण्यामध्ये योगाचे संभाव्य फायदे पाहिले आहेत. योगाची विविध शैली आहे आणि त्याचे आपल्याला होणारे वेगवेगळ्या प्रकारचे फायदे आहेत. याचपैकी आज आपण बघणार आहोत अर्ध हलासन. अर्ध हलासनला इंग्रजीमध्ये प्लो पॉज म्हणतात. या प्लो पॉजची आज आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. चला तर बघूया त्याची सविस्तर कृती आणि त्यानंतर करूया त्याचा सराव. अर्ध हलासनामध्ये सर्वप्रथम आपण योगा मॅटवर झोपून घेणार आहोत. त्यानंतर दोन्ही पाय एकत्र हवेमध्ये उचलत आपल्या शरीराची आपण नव्वद अंश कोनाची स्थिती करणार आहोत. या स्थितीमध्ये आपण आपल्या कार्यक्षमतेप्रमाणे थांबणार आहोत. चला तर या नव्वद अंश कोना स्थितीमध्ये कसे यायचे ते बघूयात. आपण हात असे जोडून शरीराला जोडून ठेवूयात. दोन्ही पाय एकमेकांना जोडत श्वास सोडत हळूहळू दोन्ही पाय हवेत घेणार आहोत. तुम्हाला जर काही त्रास होत असेल तर तुम्ही पायांना हाताद्वारे असा सपोर्ट लावू शकता. हळूहळू दोन्ही पाय हवेत सोडूयात, जमिनीवर ठेवूयात. अशा प्रकारे आपण कृती बघितलेली आहे. आता त्याचा सराव करूया. सराव करताना आपण कुठल्याही प्रकारचा झटका आपल्या शरीराला देणार नाही आहोत. आसन करताना आपण हळूहळू आणि पद्धतशीर करणार आहोत.
अशा प्रकारे आपण अर्ध हलासनाची सविस्तर कृती बघितलेली आहे आणि त्याचा सराव देखील केलेला आहे. आता त्याच्या नियमित सरावाने होणारे काही फायदे जाणून घेऊयात. इथपर्यंत तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. अर्ध हलासनाच्या नियमित सरावाने बद्धकोष्ठतेची समस्या दूर होते. व्हेरिकोज वेन्सचा त्रास असलेल्यांना हे आसन अत्यंत फायदेशीर ठरते. पोटाची चरबी कमी करण्यास मदत करते. पायांचे स्नायू बळकट होतात. रक्ताभिसरण सुधारते. मधुमेहींच्या रुग्णांसाठी हे आसन अत्यंत फायदेशीर आहे. याच्या नियमित सरावाने मधुमेही रुग्णांची साखरेची पातळी नियंत्रित होते. मेटाबॉलिझम सुधारते, त्यामुळे वजन वाढण्यास मदत होते. तणाव कमी झाल्याने मानसिक शांतता मिळते. थायरॉइड ग्रंथीशी संबंधित असलेल्या आजारांवर अर्ध हलासन हे अत्यंत फायदेशीर आहे. अशा प्रकारे आपण अर्ध हलासन या आसनाची सविस्तर माहिती म्हणजेच त्याची कृती, सराव आणि फायदे बघितलेले आहेत. चॅनलवर नवीन असाल तर इन्फिनिटी योगाला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओजची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हरिओम.